अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी सेवा मार्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता 2025 ही दिवाळी जवळ आलेली आहे. 2025मध्ये दिवाळी ही तब्बल 7 दिवसाची आलेली आहे. म्हणजे दिवाळीला सुरुवात ही 17 ऑक्टोबरपासून होत आहे, तर 23 ऑक्टोबरपर्यंत ही दिवाळी आहे. तर 17 ऑक्टोबरला वसुबारस आहे आणि वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारशीच्या दिवशी लागतो आणि या दिवशी गाईसहित वासराची पूजा केली जाते. दूध पित्या वासराची गाईसोबत पूजा केली जाते. पण गाय म्हणजे बघा 33 कोटी देवांचा निवास असलेली आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा सुद्धा यामध्ये निवास आहे. त्यामुळे गाय ही अत्यंत अशी पूजनीय आहे. गाईला एक विशेष असं महत्त्व आहे आणि गाईच्या पूजेमुळे आणि गाईच्या काही गोष्टी अशा आहेत की त्यांच्या उपायामुळे आपल्या जीवनात अनेक बदल होतात, आपलं भाग्यसुद्धा चमकायला लागतं. कारण गाय गोमाता अशी आहे. गोमाता म्हणजे आपल्या सर्वांचीच माता. जसं आपली आई आपल्यासाठी सर्व गोष्टीसाठी चांगला एक विचार करते आणि आईच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व समस्यांचं निवारण होत असतं. त्याचप्रमाणे या वसुबारसेच्या दिवशी गाईची पूजा करून जर हे उपाय केले तर आपलं जीवनातील ज्या काही समस्या, अडचणी, बरेच अडथळे आहेत बघा. अनेक मुलामुलींचे लग्न कितीही वय होऊन जर जुळत नसतील तर त्यांनीसुद्धा या दिवशी एक उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, बऱ्याच ठिकाणी असं आहे की मुलाचं आणि आईचं काही नाहीत काही गोष्टीवरून खटकतं, एकमेकाचं एकमेकाशी जमत नाही. त्यांनीसुद्धा या दिवशी आवर्जून हा एक उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरात जे काही वास्तुदोष आहे ते वास्तुदोष घालवण्यासाठी सुद्धा आपल्याला उपाय करायचे आहेत. तर वसुबारस हा जो दिवस आहे तर खरंच आपल्यासाठी इतका महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं व्हायला लागतं. कारण तब्बल 2025 म्हणजे जी दिवाळी 7 दिवसाची आहे तर दिवाळीतला पहिला दिवस तो म्हणजे वसुबारशीचा 17 ऑक्टोबरला आणि त्याचबरोबर 18 ऑक्टोबरला गुरुद्वादशी, त्याचबरोबर 19 ऑक्टोबरला धनत्रयोदशी, 20 ऑक्टोबरला काही नाही. 21 ऑक्टोबरला म्हणजे शिवरात्री आहे 20 ऑक्टोबरला, पण या दिवशी अभ्यंग स्नान नाही आहे. आणि 21 तारखेला आपलं लक्ष्मीपूजन आणि कुबेरपूजन, 22 तारखेला दीपावली, बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळीचा पाडवा आणि 23 तारखेला भाऊबीज. यासारख्या सर्व ही 7 दिवसाची दिवाळी आपल्याला आनंदात उत्साहात त्या उत्सव साजरा करायचा आहे. पण याचबरोबर एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायचं की या दीपावलीच्या नंतर आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी, अनेक समस्या, अनेक संकट यांचा सुद्धा ऱ्हास करायचा आहे, तेही या दीपावलीच्या पर्वामध्ये काही उपाय करून. तर आता दीपावलीचा जो पहिला दिवस असतो गाय पूजण्याचा, गायीसहित वासराचा पूजनाचा. आता बघा, गाय एवढी पूजनीय आहे की या गायीच्या जर पायाखालची माती आपण आणून आपल्या घरामध्ये या ठिकाणी वास्तुपुरुष, बघा वास्तुशांतीच्या वेळेसच हा उपाय करायचा असतो. वास्तुपुरुष आहे तिथे जर तुम्ही ती माती टाकलेली नसेल तर तुम्ही जिथे वास्तुपुरुष ठेवलेला आहे त्या ठिकाणी वरी या गायीखालच्या मातीचं लेपन जर केलं तरीही चालेल, म्हणजे ज्या ठिकाणी वास्तुपुरुष ठेवलेला आहे त्या ठिकाणी. आता दुसरा उपाय म्हणजे बघा, ज्या मुला मुलींचे लग्न होत नाहीत अद्याप आणि बऱ्याच आता काही मुला मुलींचे एवढे अटी पण असतात ना, पण अटी पण कमी असायला पाहिजेत, कारण 100% जशाला तसं काही मिळत नसतं. कुठेतरी आपल्याला थोड्या गोष्टी म्हणजे आपल्याला काही गोष्टी तिथेच थांबवायला लागत असतात. जेवढ्या गोष्टी मिळतील तेवढ्या शक्य असतात आणि भाग्यात आहे ते तर मिळतच असतं. पण लवकर लग्न जमण्यासाठी तर आपल्याला लवकर लग्न जमण्यासाठी मुलामुलींनी या वसुबारसेच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे बघा, एक वाटीभर दूध घ्यायचं गाईचं शुद्ध, त्यामध्ये 11 चिमूट हळद टाकायची. आता चिमूट तुम्हाला सर्वांना माहीत आहे, 1 चिमूट हळद, 2 चिमूट हळद, 3 चिमूट हळद, अशी 11 चिमूट हळद त्या वाटीमध्ये टाकायची, दुधामध्ये टाकायची आणि ते दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे ते म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली. आणि तिथे प्रार्थना करायची की लवकरात लवकर आपलं लग्न जुळू द्या म्हणून. आणि ज्यांचं लग्न जुळवायचं आहे म्हणजे ज्यांच्या लग्ना मुलामुली त्यांनीच हा उपाय करायचा आहे, त्यांच्या आईवडिलांनी किंवा दुसरं कुणीही करायचं नाहीये. आणि तिसरा उपाय म्हणजे बघा, प्रत्येक घरामध्ये, बऱ्याच घरामध्ये असं असतं की कधी आईचं मुलाशी जमत नाही, जुळत नाही, माया खूप असती पण एकमेकाशी एकमेकाशी जुळत नाही, काहीतरी कारणावरून कटकटी होतात, वादविवाद होतात, कुठेतरी दोघांचे विचार जुळत नाही. तर या दिवशी दोघांनी मिळून जी घरात आपण पूजा करतो गायवास्त्राची, त्या गायवास्त्राची पूजा दोघांनी मिळून करायची आहे. यामुळे सुद्धा जे काही मतभेद असतील मुलाचे आणि आईचे तर ते मिटत असतात. आणि त्याचबरोबर या दिवशी गाईला पूजा करायची आणि गाईची पूजा ही पाठीमागच्या बाजूला करायची आणि पाठीमागून जर तुम्ही गाईच्या पोटाला हात लावला तर यामुळे रक्तदाबासारखे सुद्धा आजार बरे होत असतात. कारण गायीमध्ये एवढी शक्ती आहे, 33 कोटी देवांची शक्ती गायीमध्ये सामावलेली आहे. त्यामुळेच तर गायीची पूजा, गायीची सेवा आणि उपाय करायला विशेष असा महत्त्व आहे. आणि बघा, आपल्या घरामध्ये जर या वसुबारशीच्या दिवशी सगळीकडे आपण गोमूत्र शिंपटलं तर खरंच त्यामुळे सुद्धा आपलं घर पवित्र होतं आणि आपल्या घरातील बरीच निगेटिव्ह ऊर्जाही निघून जात असते.
तर अशा प्रकारे आपल्याला वसुबारसीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत. तर गाईला या दिवशी आवर्जून आपल्याला ही १वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, गाईला जर तुम्ही गूळ, हरभऱ्याची डाळ आणि केळी खाऊ घातली तर यामुळे सुद्धा आपलं भाग्य चमकायला लागतं आणि आपली इच्छा पूर्ण होत असते. कारण यावर्षीची वसुबारस शुक्रवारची आलेली आहे आणि शुक्रवार हा गाईसाठी पूजनीय दिवस आहे आणि त्यात वसुबारस आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घालायची आणि आपली इच्छा तिथे व्यक्त करायची. यामुळे आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होत्या. बघा, कोणतीही इच्छा असो, मग नोकरीबाबतची असो, तुमचं एखादं स्वप्न असेल, कारण प्रत्येकाची इच्छा ही वेगवेगळी असते. त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या इच्छेप्रमाणे तिथे इच्छा मागायची आणि गाईला खाऊ घालायचं आणि केळीसुद्धा गाईला खाऊ घालायच्यानंतर बऱ्याच समस्यांचं निवारण होत असतं. आणि दूध आणि परत दूध आणि 11 चिमूट हळद जर आपण केळीच्या जरी झाडाला अर्पण केली तरीही सुद्धा विवाहामधील जे काही अडथळे, ज्या काही अडचणी येत असतील त्यासुद्धा सुटतील आणि विवाह लवकर जुळतील आणि काही गोष्टीसुद्धा आपल्या अडलेले कामेसुद्धा मार्ग लागत असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.